श्री शिवाय नमस्तुभ्यं. पशुपती व्रत हे पाच सोमवार करायचे असतात. पहिल्या सोमवारी सकाळची पूजेचे ताट काढायचे, त्यामध्ये बेल, फूल, धूप, दीप, प्रसाद, गंध अक्षदा, भस्म, एक तांब्या पाणी आणि पंचामृत, दूध, तूप, दही, साखर, सहत हे वेगवेगळं तुम्ही नेऊ शकता किंवा एकत्र पंचामृतमध्ये पण नेऊ शकता. या व्यतिरिक्त तुमच्याजवळ जे पूजा साहित्य आहे ते तुम्ही घेऊ शकता. पण हे साहित्य किती घ्यायचं की हे पूजे संध्याकाळची सायंकाळची जी पूजा आहे त्या पूजेसाठी पण आपल्याला कामी आलं पाहिजे. हे एवढं ताटामध्ये घ्यायचं म्हणजे स सायंकाळचं पूजेचं ताट हे सकाळीच काढायचं आहे आपल्याला. ते ताट स संध्याकाळी तेच ताट न्यायचं, बदलायचं नाही. तर त्यानंतर सकाळी आपण पूजेसाठी गेल्यानंतर महादेवाचा अभिषेक करायचा, पूजा करायची, आरती करून घ्यायची आणि आपली जी इच्छा आहे, जो संकल्प आहे ते आपल्याला पहिल्या दिवशी सोमवारी सकाळी सांगायचं आहे महादेवाला. त्यानंतर सायंकाळी पूजेसाठी जेव्हा जातो त्यावेळेस जल नाही जरी घातलं तरी जमते, फुलाने आपण शिंतोडा जरी दिला तरी चालते, पंचामृत न नाही जरी आंघोळ घातली तरी चालते. आरतीने फक्त पूजन करायचं. कणकीचे सहा दिवे आपल्याला न्यायचे आहेत घरून, सहाच दिवे न्यायचे, सहाच वाती, शिल्लक एकही न्यायची नाही. आणि प्रसाद बनवायचा आहे देवासाठी, गोड शिरा तुम्ही बनवू शकता. तर त्या ते जो शिरा आहे एवढाच बनवायचा की जेवढा आपण शिवालयामध्ये घेऊन जाऊ शकतो. त्यामध्ये कोणालाही, मुलाबाळांना, तुमच्या घरच्यांना कोणालाही द्यायचा नाही. त्यानंतर पूजेला गेल्यानंतर सहा दिवे ठेवायचे देवाजवळ, महादेवाजवळ. त्यातले पाचच दिवे लावायचे, एक लावायचं नाही. आणि प्रसादाचे शिवालयामध्ये गेल्यावर तिथे तीन हिस्से करायचे. त्या प्रसादावर एक बेलाचं पान ठेवायचं आहे. त्यानंतर आपण कर कापूर जर लावतो ना, त्याने आपण आरती करू शकतो महादेवाची. त्यानंतर घरी येता वेळेस पुन्हा आपलं जी इच्छा आहे ती महादेवाला सांगायची. प्रसादातला एक हिस्सा येताना घरी घेऊन यायचा आणि तो दिवा. घरी आल्यानंतर जे मुख्य आपलं प्रवेशद्वार आहे, आपल्या उजव्या हाताकडून जो दिवा आणलेला आपण तो लावून द्यायचा आणि घरात यायचं. त्यानंतर उप उपास जेव्हा आपण सोडतो तर तो प्रसाद आणलेला तो आधी ग्रहण करायचा, आधी खायचा आहे. त्यानंतर तुम्ही जेवण करू शकता, जेवण करू शकता. आणि फराळमध्ये सकाळी तुम्ही फळं खाऊ शकता किंवा गोड राजगिरीचा शिरा हे तुम्ही खाऊ शकता. तिखट आणि मीठ हे एकदाच खायचं संध्याकाळी जेव्हा आपण उपास सोडतो तेव्हा. असेच चारही सोमवार करायचे आणि पाचव्या सोमवारी जेव्हा सायंकाळी पूजेसाठी जायचं तेव्हा एक नारळ, नारळाला पंचरंगी धागा बांधायचा आहे आणि त्याच्यात ठेवायसाठी दक्षिणा अकरा रुपये तुमच्या इच्छेनुसार तुम्ही ठेवू शकता. आणि एकशे आठ तुम्ही फूल वाहू शकता, तांदूळ वाहू शकता किंवा मग मूग, बेल असं एकशे आठ तुम्हाला घेऊन जायचं आहे. आणि गेल्यानंतर संध्याकाळी ना ते नारळ, अकरा रुपये दक्षिणा महादेवाजवळ ठेवायची आहे आणि ते दिवे तुम्ही लावता, प्रसाद ते सगळं व्यवस्थित करायचं आहे आणि तुमची इच्छा जी आहे ती सांगायची आहे महादेवाला. आणि एकशे आठ तुम्ही जे नेलेलं आहे फूल, मूग, तांदूळ, बेल ते महादेवाला वाहून द्यायचं आहे. असं हे तुमचं पशुपती व्रत पूर्ण होईल. आणि हे पाचही व्रत आहे ते आपल्याला एकाच मंदिरात करायचे आहे. पण काही कारणास्तव जर त्या दिवशी तुमचा दुसरा उपास आला असेल सोमवारी, तुमची मासिक धर्म जर आला असेल तर तुम्ही मधात हे व्रत पुढचा सोमवारपासून करू शकता. आणि ज्या दिवशी आपल्याला व्रत आहे त्या दिवशी कोणाच्याही घरचं पाणी जेवण घ्यायचं नाही. या प्रकारे तुमचं इच्छापूर्ती पशुपती व्रत मनोभावाने आणि श्रद्धेने करायचे आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यं.